नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय चौगाव गावामध्ये पेरूच्या प्लॉटवरती. तर आज आपण पंकजदादांकडून पेरू लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जो काही कालावधी असतो ज्याच्यामध्ये आपण पेरू बागेचे पूर्ण नियोजन आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर आज आपण त्यांना विचारणार आहे की तुम्ही पेरू बागेकडे वळण्याचं तुमचं कारण काय होतं बरं?
तर सर्वप्रथम नमस्कार मंडळी, माझं नाव पंकज कुमार रामभाऊ मुळे, गाव चौगाव, तालुका जिल्हा धुळे. मा माझे वय एकोणावीस वर्ष. शेतीकडे वळण्याचं मुख्य कारण म्हणजे पेरू शेतीमध्ये फळ शेतीमध्ये जास्तीत जास्त नफा आणि जास्तीत जास्त कमी भांडवलीने जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना कसं काढता येईल या धोरणाने मी शेती या, या पेरूच्या शेतीकडे वळलेलो आहे. सर्वप्रथम म्हणजे आधीच्या काळामध्ये पारंपरिक शेती पद्धती आपण करत आलेलो आहे, पण पारंपरिक पद्धतीमध्ये ही हमाली आपली दमायन खूप व्हायची, म्हणजे आपली मेहनत जास्त लागायची.
बरोबर,
पण आताचं जग आहे हे ए आयचं जग आहे, या आताच्या जगामध्ये आपल्याला कमी म्हणजे जास्त उत्पन्न कसं काढता येईल, कमी खर्चामध्ये कसं उत्पन्न काढता येईल आपल्याला आणि आपली मेहनत कशी कमी होईल.
जास्त उत्पन्न भेटलं पाहिजे,
जशी आपण पहिले बैलगाडीने जशी बैलांनी शेतीची मशागत करायचो, आता तसं न करता ट्रॅक्टरने म्हणजे आपल्याला जे ज्या ठिकाणी आपल्याला दोन दिवस तीन दिवस लागायचे त्या दिवस आपण एका दिवसात आपण ते काम कमीत कमी दिवसात ते काम पूर्ण करून घेतो.
शेती करा कमी करू शकतो
त्याच्यामुळे आपल्याला इकडं या शेतीमध्ये वळण्याचं कारण खूप भारी. त्याच्यामुळे शेतकऱ्याला म्हणजे मला परवडण्यासारखं एकमेव पीक म्हणजे फक्त फळ पीक.
पेरू. म्हणजे पंकज दादा त्यांचं म्हणणं असं होतं की जे आपण शेती जी पारंपरिक करतो ही आपण फक्त घरगुती उपयोग किंवा जे पोट भरण्यासाठी आपण शेती करत असतो. तर जे बिझनेस पर्पज म्हणजे किंवा उद्योगधंदा आणि शेतकरी जेव्हा जे आपलं म्हणजे उंची गाठायची असेल तर त्याला फळबागेकडे वळावंच लागेल. तर दुसरा प्रश्न असा आहे की तुमचा जो हा आपला प्लॉट आहे तर तो किती वर्षाचा आहे?
आता हा प्लॉट आहे माझा पाच वर्षाचा प्लॉट झालेला आहे.
पाच वर्षाचा प्लॉट, बरोबर.
हो.
तर तुम्ही याचा सुरुवातीला जे आपल्याला पेरू लागवडीसाठी जे आपल्याला जमीन वगैरे लागते तर ती जमीन कशी निवडायची बरं आपण?
हम्म. त्याच्यासाठी आपण मध्यम हलकी जातीची आपण जमीन निवडू शकतो.
बरोबर
त्याच्यासाठी अशी आणि पेरू लागवडीसाठी अशी जमीन पाहिजे की जेणेकरून पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे, ते पाणी त्या ठिकाणी थांबलं नको पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारच्या बुरशींचे अटॅक होतो, त्याच्यामुळे बुरशीचं जास्त प्रादुर्भाव दिसू नये, म्हणजे जमिनीचा येऊन जायला पाहिजे, पाणी वगैरे निघून जायला पाहिजे, निचरा होऊन जायला पाहिजे, अशी पद्धतीची जमीन पाहिजे.
बरोबर, प्रमाण प्रमाण हो निसरावून जायला पाहिजे, बरोबर बरं
हवामान वगैरे तसं काही नाही, हवामान त्याला म्हणतं चांगलं ऊन वगैरे ऊन वारा सगळं काही पाहिजे. बाकीचं हे असं काही नाही की केळी द्राक्षासारखं की थंडीमध्येच पाहिजे, ॲपल सारखं की थंडीमध्येच पाहिजे, तसं काही नाही.
पाहिजे,
आपल्या आपल्या भागामध्ये तर हंड्रेड पर्सेंट धुळे जिल्ह्यामध्ये पेरूचं उत्पन्न एकदम भारी येऊ शकतं.
येऊ शकतो बा, बरोबर.
हो.
तर आपला जो प्लॉट आहे याच्यामध्ये आपण जे झाडांचे अंतर आहे ते कसं आपण घेतलेलं आहे,
आता झाडांचं अंतर ते अंतर आपल्यावर असतं की आपण आपल्याला जर हा आपल्याला जर आंतरपीक घ्यायचं असेल तर झाडांची जी झाड ते झाड गली तर गली अंतर वाढू शकतो.
किती बाय किती घ्यायचं,
बट आंतरपीक जर घ्यायचं नसेल तर आपण झाडांचं अंतर थोडं कमी करू शकतो.
कमी करू शकतो
बट आजपर्यंत म्हणजे मी जी झाडाची लागवड केली ती दहा बाय सात वर लागवड केलेली, गली तर गली दहा आणि झाड तर झाड सात.
सात.
अशा पद्धतीने लागवड केली.
बरोबर. तुम्ही आंतरपीक घेतलं होतं का याच्यामध्ये आधी?
याच्यामध्ये मी पहिल्या वर्षाला कांदा पीक म्हणून कांदा पीक घेतलं होता, आंतरपीक.
बरोबर.
त्याच्यानंतर उन्हाळी कांदा घेतला होता आणि पावसाळ्यामध्ये मुंग आणि उडीदची आंतरपीक घेतलं होतं. मग एक वर्षी मी ते पीक घेतलं, त्याच्यानंतर मशागत वगैरे करून मग आपल्या आपल्या दुसऱ्या वर दुसऱ्या वर्षापासून झाडाचा बार छाटणी करून पकडून घेतला.
बरोबर. त्यानंतर करून. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर उत्पादनास सुरुवात झाली.
हा, आपला जो हा प्लॉट आहे याच्यामध्ये कोणती व्हरायटी लावली तुम्ही आता?
ही मी तैवान पिंक म्हणून व्हरायटी.
बरोबर. म्हणजे तुम्ही पिंक तैवान निवडण्यामागचं कारण काय बरं?
पिंक तैवान निवडण्यामागचं कारण म्हणजे स आपण सगळीकडे बघितलं की आपण फक्त हाच पेरू सहसा करून लोक लावत होते.
बरोबर.
म्हणजे कोण गावठी वाण लावत होते, कोण ललित लावत होते, कोण काय तर कोण काय, कोण सरदार आहे, कोण पन्नास. तर आपण ही वाण निवडण्याचं कारण म्हणजे हिचं उत्पन्न एकदम भारी आहे, आपल्याला सोयीस्कर पण ही आणि मार्केट पद्धती म्हणजे आपण लोकल मार्केटला पण विकू शकतो, म्हणून ही पद्धत ही वाण मी निवडलेली.
बरोबर. विकू शकतो. बरोबर. म्हणजे प्रत्येक लोकल मार्केटला आपण विकू शकतो व त्याचं जे जे साईज आहे ती पण मोठी आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं वजनही जास्त भरणार आहे आणि तो खायला चविष्ट असल्यामुळे त्याला आपल्याला मार्केटिंग करायला अगदी सोपा जाणारा तो पिंक तैवानी जाते. आपला जो पुढचा प्रश्न होता पंकज दादा त्यांना की तुम्ही याच्यावरती रोग आणि किडींचं व्यवस्थापन कसं करता बुवा?
बरोबर. याच्यावर सर्वप्रथम म्हणायचं म्हटलं म्हणजे रोग वर किडी याच्यावर दुसरं काही नाही, सहसा करून आपले जे जे कीड असतात थ्रिप्स, ॲफिड्स वगैरे, मावा वगैरे जे येतात आणि त्याच्यावर हे जास्त कीड जास्त अटॅक करणारा कीटक म्हणजे हा मिलीबग असतो.
बरोबर. हम्म हम्म.
तर मिलीबगला कशा पद्धतीने कंट्रोल करायला पाहिजे आपण ते जास्त महत्वाचे आहे. मग त्याला ऑर्गॅनिक पद्धतीने पण आपण कीटकाला आपण कंट्रोल करू शकतो, जसं की वर्टिसिलियम लेकॅनी वगैरे.
कंट्रोल करू
आणि जर कधी त्याच्याने आपल्याला कंट्रोल झालं नाही तर नाईलाजाने आपल्याला केमिकल फवारणी करावी लागते.
शकतो.
त्याच्यावर मग आपण काहीतरी क्युराक्रॉन वगैरे, प्रोफेनोसायपर वगैरे अशा पद्धतीने कमी त्याचा कमी हा कमी खर्चामध्ये कसं आपल्याला हा हे करता येईल त्याचं नियोजन, किडी रोगार हा असं.
खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये उत्पन्न. किडीवर रोगाचं. आता समजून घ्या, आपण जो प्लॉट आहे आपण ज्याची लागवड आज केली तर त्याला साधारण त्याचं जे खत व्यवस्थापन आहे किंवा जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आहे ते कशा प्रकारे आपण करतो? म्हणजे तुम्ही खत व्यवस्थापन कसं करता पेरू बागेत?
बरोबर. आपण आता खत व्यवस्थापन करताना आपण दोन पद्धतीने खत व्यवस्थापन करू शकतो, ऑर्गॅनिक पद्धतीने पण करू शकतो आणि केमिकल पद्धतीने पण करू शकतो. तर ऑर्गॅनिक सर्वप्रथम ऑर्गॅनिक पद्धतीने पेरू काढायचं म्हटलं म्हणजे तो मी आजपर्यंत काढलेला ऑर्गॅनिक पद्धतीने हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक तर निघू शकत नाही, कारण त्याच्यावर किडी रोगाचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो, त्याच्यामुळे त्याला हा त्याच्यामुळे शंभर टक्के ऑर्गॅनिक करता येत नाही.
तर त्याच्यामुळे पूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक करणं पॉसिबल नसेल.
कमीत कमी ऐंशी सत्तर ऐंशी टक्के तर आपण ऑर्गॅनिक करू शकतो, पण वीस टक्के त्याला थोडासा पेस्टिसाइड केमिकल स्प्रे करावा लागतो.
बरोबर. केमिकलचा स्प्रे घ्यावा लागेल. म्हणजे सुरुवातीला अटॅक जर कमी असेल तर त्यावेळेस आपण आधी बायोलॉजिकलचा वापर करू शकतो, त्यानंतर आपण रसायनांकडे वळू शकतो.
हम्म. बरोबर.
तर या ठिकाणी जो तुमचा आपला पेरू असतो तो लागवडीपासून साधारण किती दिवसानंतर फळ येतं बरं त्याला?
आता आपण त्याची जून महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये जर लागवड केली आपण पेरू बागेची, सहसा करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्याची लागवड केली म्हणजे जेणेकरून आपल्याला सुरुवातीला लॅटरल वगैरे टाकायची गरज नाही, तो पावसावरच थोडा मोठा होऊन जाईल, तेवढा दोन चार महिन्यापर्यंत त्याला ग्रोथ होऊ शकते चांगल्या पद्धतीने.
नवीन लागवड केली लागवड केली पावसावरच होऊन जाईल, होऊ शकते.
आणि त्याला आपण खत व्यवस्थापन वगैरे चांगलं दिलं तर चांगल्या पद्धतीने पेरू येतो.
म्हणजे जवळजवळ किती महिन्यांनी पेरू येईल बरं आपण जून मध्ये लावल्यानंतर?
हा जवळजवळ हा जून मध्ये लावला तर पुढच्या जून मध्ये तुम्ही पुढच्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही त्याची छाटणी घेऊ शकता, बार छाटणी, आणि त्याच्यानंतर त्याचं उत्पन्न यायला तुम्हाला सुरुवात होईल.
बरोबर. म्हणजे जवळजवळ कमीत ते कमीत दहा ते अकरा महिने बारा महिन्यापर्यंत आपला जो पेरू आहे तो हार्वेस्टिंगला येऊन जातो. त्यामुळे म्हणजे आज आपण पेरू लावला तरी पुढच्या वर्षी आपण पेरू तो खाऊ शकतो. अशा पद्धतीने हे कलम केलेले जे रोप असतात पिंक तैवानचे हे आपल्याला लावू शकतो आपण.
बरोबर बरोबर.
तर याचं जे मार्केट भाव आहे, याचा सहसा भाव कसा असतो बरं मार्केटला?
याचा जास्त करून हाय मार्केट. आता लोकल मार्केटला विचार केला म्हणजे तर नऊशे रुपये कॅरेट, हजार रुपये कॅरेट, म्हणजे साधारणतः पन्नास रुपये किलोने तर हा जाम सहसा सहसा विकला जातो, पण तीस रुपयाच्या खाली हा जाम जात नाही.
कॅरेट विकू शकतो.
याचं मार्केट लेवल पण चांगली आहे, हाय हाय मार्केट लेवल आहे.
चांगली.
मार्केट लेवलचा विचार करण्यामागे याचं काहीच कारण नाही. त्याच्यामुळं माल हा कोणत्याही ठिकाणी जा, कोणत्याही मार्केटला तुम्ही गेले, लोकल मंडीलाही गेले, जरी व्यापाऱ्याने माल घेतला नाही तरी आपण स्वतः हा माल विकू शकतो.
बरोबर, विकू शकतो.
एवढी हमी आहे शेतकऱ्याकडे, एवढं विकू शकतो आपण. अशा पद्धतीने हा पेरू आहे.
बरोबर. आणि जे आपलं आता समजून घ्या पेरू पेरूचा जो बाग आहे आपला, जो पहिली जी आपली हार्वेस्टिंग होती ती केली गेली, त्यानंतर आपण जी छाटणी ते कशा प्रकारे केली पाहिजे बरं या झाडाची?
आता पहिले हार्वेस्टिंग, आता इकडे या तुम्हाला दाखवतो. आता आपली पहिली हार्वेस्टिंग झालेली.
हो, कॅमेरा.
आपण जेव्हा पहिल्या ब्रांचला ही पहिल्या ब्रांचला ही कट मारलं होतं, त्याच्यानंतर आपल्या दोन ब्रांच आलेल्या आहेत.
हा, हो हो बरोबर.
या दोन ब्रांचला पहिल्या दोन ब्रांचला फळ आलेली होती. मग आपल्याला काय झालं, जी आपली उन्हाळ्यामध्ये जास्त उन्हाळ्यामध्ये घेतल्यानंतर ते फळ गळती होऊन जाते आपली फळ गळ हा फळ गळल्यानंतर मग आपल्याला उत्पन्न खूप कमी मिळतं आणि आपला आधीच मशागतीसाठी खर्च हा लागलेला असतो खूप.
फळ होऊन जातं. बरोबर, कमी मिळतं.
त्याच्यामुळे त्याच्या आठव्या किंवा नवव्या पानावर आपण त्याला कटिंग करायला पाहिजे.
कटिंग करायची,
कटिंग केल्यानंतर तिथून परत नवीन दोन शूट येतात, त्या दोन शूटला परत नवीन फ्लावरिंग येते आणि तिथून नवीन फळ यायला सुरुवात होते.
नवीन ब्रांचेस. हो, फळ यायला सुरुवात
म्हणजे हेच फळ संपल्यानंतर आपण हे फळाला लगेच कंटिन्यू करू शकतो.
घेऊ शकतो.
हो
किंवा त्यानंतर तो बार घेतला त्यानंतर परत ते आपण ब्रांच कट करून आपण पुढचा बार घेऊ शकतो.
हो हो हा पुढचा बार घेऊ शकतो. हो
म्हणजे साधारण आपण असा काही त्यांचा कालावधी का हवामान लागतं का त्याला की छाटणीसाठी, की तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्येच केला पाहिजे असं?
नाही, बरोबर बरोबर. कारण कसं कसं असतं ना, जास्त उन्हामध्ये जर आपण कधी बाहेर पकडला, जर समजा आपण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये कधी कटिंग केली त्याची, मे महिन्यामध्ये ऊन खूप असतं, उन्हामुळे आपल्या फळांना पण जे फळं लागतात आपल्या उन्हामुळे त्यांना सनबर्नीचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ते फळगळणी जास्त होते.
पकडला केली त्याची. बरोबर, सनबर्न
त्याच्यामुळे आपण सहसा करून हा माल आपण पुढील भविष्याचा वातावरणाचा विचार करूनच ती थोडीशी अभ्यास करूनच ती छाटणी करायला पाहिजे.
विचार करून आपण. तर आपला जो पुढचा प्रश्न होता, जर म्हणजे आपण तुम्ही सुरुवातीला सांगून दिलं की व्यावसायिक दृष्ट्या म्हणजे पेरूच आपण का लावला बुवा, तर तुम्ही जे बोलले की व्यावसायिक दृष्ट्या हा लावणं गरजेचं आहे का बुवा शेतकरीला?
हो, गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. पारंपरिक शेतीमध्ये जर आपण ते करत आलो ना तर ते पारंपरिक शेतीमध्ये आता पुढील जग हे खूप बदलतंय.
बदलतंय,
आधुनिक काळामध्ये काहीतरी आपल्या शेतकऱ्यांनी आधुनिक करायला पाहिजे. परत परत कांदा कपाशीच्या मागे न लागता काहीतरी नवीन करा शेतीमध्ये, काहीतरी नवीन अनुभव घ्या.
फळबागेकडे
पहिल्या वर्षाला तुम्ही दोनशे तीनशे झाड लावा, नंतर त्याच्यावर काहीतरी अनुभव घेऊन चल तुम्ही ते पुढचं पीक लावायला पाहिजे.
पुढचं पीक लावायला पाहिजे.
हो, मग
व्यापारी दृष्टिकोनातून आपण पेरू बागेकडे वळलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण चिक्कू वगैरे, केळी वगैरे या बागांकडे पण आपण वळलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जे हे आपल्याला दिसत आहे मागच्या बाजूला फोम, त्याला आपण काय म्हणतो, पिशवी, आणि त्याच्यामध्ये व्हाईट फोम लावले.
बरोबर. हो, ही फोम आहे, ही त्याच्यामध्ये जी असते तो फोम असतो आणि त्याच्यावरून ही कॅरी बॅगची रॅपिंग केली जाते.
हो,
हा फोम सा हे फोम याला साध ही ही जी कॅरी बॅग आहे, मी तुम्हाला याचं फॉर एक्झाम्पल दाखवू शकतो.
तर हे करण्याचं कारण काय बुवा तुमचं? हो,
हे बघा, ही वरून असते कॅरी बॅग. हे ही कॅरी बॅग लावण्याचं कारण असं आहे, हा फोम आहे. या फोममुळे फळाला आपल्या चांगल्या पद्धतीने किडी रोगामुळे फळमाशी वगैरेचा डंकमुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही.
फळमाशी वगैरे येत नाही,
किडी रोगाचा प्रादुर्भाव जास्त फळांवर दिसत नाही.
बरोबर होत नाही,
म्हणजे सेफसाठी ह्या लावलं जातं आणि त्याची फुगवण क्षमता पण वाढून जाते, चांगल्या पद्धतीने क्वालिटी येते पेरूला.
लावलं वाढून जात,
ही कॅरी बॅग ही साधारणतः तुम्हाला एकशे सत्तर रुपये किलोने मिळून जाते आणि हा जो फोम आहे हा पंचावन्न ते साठ पैसे पर न हा पर नग मिळून जातो.
किलोने मिळते, साठ पैशाने पर नग मिळून जातो.
त्याच्यामुळे याला आणि याला बांधायला खर्च वगैरे लेबरचा खर्च येतो.
थोडा लेबर
हा तो मग आता काही बागांमध्ये लेबरचा तो ज्याच्या त्याच्या बागातला हा शॉर्टेज असतो आता.
शॉर्टेज असतो, पण हे बांधल्यामुळे आपल्या ज्या फळाला जी आहे ती चांगली चकाकी मिळणार आहे किंवा त्याची जी फुगवण क्षमता वाढणार आहे.
हो, गुणवत्ता चांगली येते.
म्हणून आपण लेबरचा जो खर्च आहे त्याच्याकडे न बघता जो आपला पेरू बाग आहे तो असा व्यावसायिक दृष्ट्या करायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला फोम आणि जी कॅरी बॅग हे लावण्याचं गरजेचं आहे. जे तुम्ही आता हे फोम बद्दल जी माहिती दिली तर हे पूर्ण बागेला जवळजवळ किती फोम लागला असेल आपल्याला?
बरोबर. आता मी माझं साधारणतः शेत आहे दोन एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये मी अकराशे झाड बसवलेलं आहे.
हं.
सात बाय दहाची मी लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये मग अकराशे झाडे, शंभर झाडाची माझी मर झालेली थोडी इकडं तिकडं.
मर झालेली
पहिला वर्ष होता माझा अनुभवामध्ये मी शंभर झाडे काढली, पण हजार झाडाचं उत्पन्न मला शंभर टक्के येतं चांगल्या पद्धतीने.
सुरुवातीला
याला मला कमीत कमी ऐंशी हजार ते नव्वद हजार फोम मी या वर्षाला लावलेली आहेत, कारण माझी थोडी फळगळणी झालेली आहे.
लावलेली
तर पुढील वर्षी मी जी कटिंग केलेली आहे त्याला अजून पन्नास हजार फोम नक्की येऊ शकतो, म्हणजे एक लाखाच्या वरती माझा फोम लागतोय.
शंभर फोम लागतोय बरं.
हो,
जवळजवळ आपला हा जो प्लॉट आहे तो किती एकरचा आहे?
हा दोन एकरचा प्लॉट.
दोन एकरचा.
हो,
तर या दोन एकर मध्ये जे तुम्ही आता उत्पन्न घेणार ते जवळजवळ साधारण ॲव्हरेज उत्पन्न किती येऊ शकतं बरं
ॲव्हरेज उत्पन्न माझा पस्तीस ते चाळीस टन पर्यंत यायला पाहिजे.
पर्यंत यायला पाहिजे?
हो,
आणि त्याला जर चांगला जर मार्केट भाव मिळाला तर आपला खर्च वगैरे काढून तरी शेतकऱ्याला नफा किती?
तर तो पंधरा लाख पंधरा ते सतरा लाख रुपये पर्यंत सहज मिळू शकता.
सतरा लाखापर्यंत.
हो,
असं कोणतंच पीक नाही ज्याच्यामध्ये आपल्याला जे एका वर्षाकाठी पंधरा ते सोळा लाख रुपये उत्पन्न आपल्याला मिळून जाईल. जे आपल्याला जे असं उत्पन्न घ्यायचं असेल किंवा शेतकऱ्याला जे उंचाचे शिखर गाठायचे असेल तर त्याला जे फळबाग करणं हे गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही पेरू बागेकडे वळू शकता. तर वर्षाकाठी आपल्याला जवळजवळ किती दा बार घेता येतो वर्षामध्ये
आपण वर्षामध्ये त्याचा दोन वेळा भार घेऊ शकतो.
घेऊ शकतो?
पहिला पहिल्यामध्ये जर आपल्याला पहिल्या वर्षामध्ये जर आपण जर त्याची पहिल्या वेळेस छाटणी केली, बार छाटणी केली, जर आपल्या झाडाला फळ चांगलं असेल तर नवीन छाटणी करायची आपल्याला काहीच गरज नाही, कारण त्याच्यामधून आपल्याला भरपूर आहे.
छाटणी हम्म हम्म
मग बाकीचा जो कालावधी मिळतो तो त्या झाडाला आराम करण्यासाठी असतो, तो कालावधी रेस्ट होऊन जातो.
भरपूर उत्पन्न, बरोबर.
त्याच्यामुळे जास्त फळ धरायची गरज नाही. झाडाची साईज बघून बघून घ्यायचा, आकार बघून घ्यायचा की झाड तेवढं ॲबिलिटी आहे का झाडामध्ये की ते अजून माल धरू शकेल, तरच तो आपण पुढील अजून नंतर आपण शेंडेफळ घेऊ शकतो त्याला.
हां धरू शकतो.
जर तसं झालं नाही तर मग काही करायची गरज नाही.
तर स्टॉप करू शकतो.
हो, स्टॉप करून घ्यायचं.
आणि तुमचा आता जो हा बाग आहे दोन एकरचा, तुमचं याच्या पुढील स्वप्न आहे का काही पेरू बागेत काही वाढवायचं किंवा कमी करायचं याच्याबद्दल?
हो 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 नक्कीच नक्कीच. आता मी पहिल्या वर्षाला हा माझा दोन एकरचा सग सगळ्यात पहिले मी ट्राय केला होता. डायरेक्ट दोन एकर प्लॉट मी लावला.
बरोबर.
आता माझं याच्या पुढे क्षेत्र आहे. आता मी इकडं पूर्ण मका लावलेला आहे, तर मका क्षेत्रामध्ये मी पूर्ण आता आठ नऊ एकर पूर्ण पेरूची लागवड करणार आहे पुढे.
पेरूची लागवड.
हो.
बरोबर. म्हणजे यांना जे आता करंट पीक होतं यांचं चालूचं, याच्यामध्ये त्यांना जवळजवळ पाच वर्षाचा जो बाग आहे त्या पाच वर्षामध्ये यांना चांगला जो फायदा आहे तो पेरू बागेकडून मिळत आहे. त्यामुळे त्यांचा जो पारंपरिक पीक आहे अजून जे मक्का कांदा लावता त्याच्याकडे ते आता कमी करून आता फळबागेमध्ये ते जास्त शिरण्याचा प्रयत्न हा देखील करणार आहे. तुमच्या सानिध्यातले जे शेतकरी त्यांनाही तुम्ही गायडन्स करा आणि जे आपले साधारण जे शेतकरी जे आपले पारंपरिक पिकं घेत असतात तर त्यांनाही आपण पेरू बागेकडे मार्गदर्शन करू.
हो हो नक्कीच.
आणि या व्हिडिओच्या माध्यमाने जे जे शेतकरी हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी देखील पारंपरिक शेतीकडे न वळता त्यांनी फळबागेकडे म्हणजेच पेरू किंवा केळी, चिक्कू या बागेंकडे वळून त्यांनी आपली शेती सुधारणी केली पाहिजे. हा व्हिडिओ आमचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पंकज दादा, तुम्ही आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.